पंढरीला जाया. काय गाय?
आय सांग.
पंढरीला जाया नाही लागत सोबवईत, जाते की बाई कळसाला बघाईत बघाईत.
ए
नाही लागत सोबईत, जाते कळसाला बघवईत. जाते की बाई कळसाला बघाईत बघाईत. पंढरीला जाया लोक गलीची गेली वसारी, माझी की बाई इथून आई, माझी की बाई इथून पोचवा वारी पोचवा वारी. पंढरीला जाया लोक गलीची गेली वदंड, माझा की बाई काय काय
म्हणलंच की ग हे गाणं तू.
आता किती दिवस झाले येत नाही.
मला पाठ झालं.
पण
ऐकून ऐकून एडिट करणार आहेस.
करणार आहे पण पंढरीला जाय कसं यायला
आता तुझं आठ म्हणता अर्धा तास जाईल एवढे आठ मिनिटात. दुसरं म्हण बाय. आठवण आहे तर ए दुसरं म्हण आहे. आठवण आहे तुला.
पंढरीला जाया लोक गलीची गेली वदंड, माझा की बाई इथून दंडवट दंडवट. पंढरीची वाट आणि ते कशान लाले वलाल, साधू की बाई
आता गो बाई.
पंढरीची वाट आणि ते कशान लाले वलाल, साधू की बाई वाटणी गेल काल गेल काल, वाटणी गेल काल, साधू वाटणी गेल व काल. साधू की बाई वाटणी गेल काल, गेल काल. पंढरीची वाट अंती कशानवली व झाली, विठ्ठलाची नजनावनाली. हे सखी बाई वाळया वित गेली, वित गेली. वाळया वित गेली, केस वाळया वितव गेली. हे सखी बाई वाळया वित गेली, वित गेली. रुक्मिण बोलतिया देवा जनीच काही वनात, हसवन वाश पाखरू. सुख की बाई वस्तीला आलं होत, आलं होत. सुख वस्तीला आलं होत, सुख वस्तीला आलं ग होत. सुख की बाई वस्तीला आलं होत, आलं होत. रुक्मिण बोलतिया, रुक्मिण जेवू वाड, मिरशा दुधात ती केळ. विठ्ठलाला याव वडल, जना की बाई बाईच ताक शिळ, ताक शिळ. बाईच ताक शिळ. कॉपीराईट येते मॅडम, खरंच बंद कर पटकन. जनाबाईच ताक वशीळ, जना की बाई बाईच ताक शिळ, ताक शिळ. रुक्मिणीच्या न घागरीवर आई सोन्याचा बाई व पेला, जनाबाईच्या झोपवडीत देवकी बाई मोग्यान पाणी पेला, पाणी पेला. विठ्ठल बोला त्यात माझ्या जनीला नाही कुणी, सोड की बाई गुचुडा घालईनी घालईनी. वीट रुक्मिण नाऊ घाली, पाणी जळत पोळवईत, देवांतरी कळवईत, येतो की बाई धावत पळईत पळईत, येतो धावत पळईत, तवा रुक्मिण बाई व बोल, पाणी की बाई नाही वैसनाला इसनाला, पाणी नाही वैसनाला, तुटी लावी तो पाशवनाला, उटी की बाई लावी तो पाषाणाला पाषाणाला. अजून नाही ते गाणीच नाही तिथंच करू सांग.
वडणे नीट.
विठ्ठल बोला त्यात माझी जाणी घसा सर्वाशी, उभी की बाई शेणाच्या ढिगा पाशी ढिगा पाशी, शेणाच्या ढिगा पाशी, उभी शेणाच्या ढिगा पाशी, उभी की बाई शेणाच्या ढिगा पाशी ढिगा पाशी ढिगा पाशी. बस. गीत आवडल्यास नक्की लाईक शेअर.